नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या K B Joshi Institute of Information टेक्नॉलॉजीच्या library department अंतर्गत वाचनोत्सव या उपक्रमात मी असिस्टंट प्रोफेसर मनाली सपकाळ आपले सर्वांचे स्वागत करते. अर्थात वाचनोत्सव ही कल्पना आमचे लायब्ररियन श्री गिरीश मोघे सर आणि आमच्या प्राचार्य डॉक्टर अनघा वैद्य यांचे होते. त्याच्यासाठी त्यांचे प्रथम धन्यवाद देते. या उपक्रमानिमित्त मन में है विश्वास हे पुस्तक मला वाचायला मिळाले आणि या पुस्तकातून समजलेले I P S Vishwas Nangare Patil sir यांच्याबद्दल मला सांगावेसे वाटते. पुस्तकाचे नाव मन में है विश्वास, लेखक स्वतः I P S Vishwas Nangare Patil sir. या पुस्तकामध्ये सरांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. त्यामध्ये सांगितलेल्या प्रत्येक प्रसंगावरून आपल्याला हे समजते की सरांचे आयुष्य तीनशे साठ अंशाने कसे पूर्णपणे बदलले. ज्या गोष्टींची स्वप्न आपण पाहिली आणि ती स्वप्न पूर्ण करताना येणारे संकटे आणि तो प्रवास सरांनी एकदम सोप्या शब्दात आपल्याला या पुस्तकातून सांगितला आहे. मला आवर्जून सांगावेसे वाटते की प्रयत्नांनी काहीही साध्य करू शकतो हे वाक्य जेव्हा हे पुस्तक वाचू तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण हे करू शकतो. सध्याच्या तरुण पिढीने नक्की वाचावे असे हे पुस्तक आहे. सरांनी ताज हॉटेलच्या हल्ल्याबाबत लिहिलेले एक वाक्य मला नक्की इथे सांगावेसे वाटते. ज्या ताज हॉटेलमध्ये कधी चहा घ्यायचाही विचार केला नाही, तिथे सव्वीस अकराच्या रात्री सर्वात जास्त प्रतीक्षा माझ्या आगमनाची केली गेली. हे वाक्य सरांनी ह्या पुस्तकामध्ये नमूद केलेले आहे. या पुस्तकात असलेली अजून एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे प्रत्येक टप्प्यातील छायाचित्रे, जसे की सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात बुलेट प्रूफ जॅकेट नसताना सरांनी केलेली कामगिरी, प्रशिक्षण घेताना, बक्षिसं स्वीकारताना, भाषण करतानाची छायाचित्रे, यामधून आपल्याला त्यांचा प्रवास फक्त वाचायलाच नाही तर बघायलाही मिळतो. लहानपणापासून मिळालेली शिकवण आणि भारतीय परंपरा यामुळे मोठेपणी काम करताना आलेले अनुभव आणि सहजरित्या त्यांची घातलेली सांगड ही आपल्याला या पुस्तकाची वाचन करताना गोडी निर्माण करते. पुस्तकाअखेरीस सरांची कामगिरी वाचून आपणही आपल्या मायभूमीचे काहीतरी देणे लागतो हे मला यातून सांगावेसे वाटते. सो सध्याच्या तरुण पिढीने हे नक्की वाचावे असे हे पुस्तक आहे आणि प्रत्येक संकटांना कसे सामोरे जावे आणि नियोजनाने कसे यशस्वी व्हावे याची गुरुकिल्ली या पुस्तकातून आपल्याला नक्कीच गवसेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.